New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीत आज मुख्य बसस्थानकावर एकाच नंबरच्या दोन रिक्षा सापडल्याने रिक्षा व्यावसायिकांमध्ये एकच खळबळ उडाली. ही रिक्षा पकडल्यानंतर संबंधित रिक्षाचालकाला इचलकरंजीत रिक्षावाल्यांनी जाब विचारला. यामुळे बराच काळ हा गोंधळ चालू होता. याबाबत अधिक माहिती अशी, ही रिक्षा इचलकरंजीतील असून याची सर्व कागदपत्रे व सर्व परवाने कायदेशीर आहेत. गेली अनेक वर्षे संबंधित रिक्षाचालक प्रामाणिकपणे काम करत आहे. असे असताना याच नंबरची एक रिक्षा कोल्हापूर सिटी असे लिहिलेली मध्यवर्ती बसस्थानकावर प्रवासी सोडण्यासाठी आली. आपल्याच नंबरची रिक्षा आहे हे लक्षात आल्यानंतर संबंधित रिक्षाचालक व तेथील रिक्षाचालकांनी याला धरले व याचा जाब विचारला. कोल्हापूर सिटी असे लिहिलेली ही रिक्षा कोणतीही कागदपत्रे नसताना विनापरवाना फिरत आहे असा आरोप संबंधित रिक्षाचालकांनी केला आहे व ही स्क्रॅपची रिक्षा असून याचा स्टेअरिंगखालील आर टी ओचा परवाना असलेला पत्रा कापण्यात आला आहे. यामुळे कोल्हापूर सिटी असे लिहिलेली ही रिक्षा विनापरवाना कशी फिरत आहे असा सवाल करत रिक्षाचालकांनी याबाबत बराच वेळ यावर चर्चा सुरू होती. घटनास्थळीच्या रिक्षाचालकांसह नागरिकांनी गर्दी केली होती.
मुबारकुल्ला बागवान सदर रिक्षावाला मी आहे. इचलकरंजी आणि राजवाडा स्टॉपला मी सदरची मी पॅसेंजर वाहतूक भाडे करतोय. सदरची गाडी माझी ही कमीत कमी सतरा वर्ष झाली गाडी आहे. M H zero nine J चौसष्ट दहा. सदरची गाडी हीच नंबरची गाडी बिगर पेपरची गाडी रस्त्यावर फिरत आहे. तरी लोक आमची रिक्षावाली चौघ पाच जण सांगत होती चार दिवस झालं की सरळ सदरची गाडी ही तुझ्या नंबरची गाडी रस्त्यावर बिगर पेपरची फिरायला आल्या म्हणून. सदरची झाल्यानंतर मी स्वतः बघितल्यानंतर ही गाडी मी ट्रॅफिक ऑफिसला जमा केलेली आहे.
त्याच्यावर योग्य ती कारवाई व्हावी.
याच्यावर योग्य कारवाई करून.